नो सावधान, जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचे बघा, आजकाल सर्वीकडे ऑनलाईन व्यवहार चालू आहेत, ऑनलाईन डिजिटल व्यवहार केले जात आहेत. त्या संदर्भात मी अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे ताईंनो, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर बघा, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आता तुम्हाला माहितीच असेल आजकाल डिजिटल व्यवहार किती आहेत. Google Pay, PhonePe, Paytm, UPI यांच्या माध्यमातून आजकाल लाखो रुपयांची फसवणूक केली जात आहे. बघा, अशा पद्धती वापरल्या जात आहेत की ते तुम्ही बातम्यांमध्ये वाचले असेल. आजकाल एक बातमी, एका व्यक्तीचे 16 लाख रुपये गुगल पेवरून फसवणूक करण्यात आलेली आहे. अशा घटना घडत आहेत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तुमच्यामध्ये अतिशय महत्त्वाची माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. तर बघा, काही लोकांचे खाते आताच उघडलेले आहेत. विशेष ज्या महिलांना आणि बहिणींना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्यांनी नवीन खाती उघडली आहेत, त्यांच्या पण हे नियम खूप महत्त्वाचे आहेत, कारण या नियम खात्यांवर फसवणुकीचा धोकासुद्धा असू शकतो. काही जणांची जुनीच खाते आहेत, जे पेन्शनधारक आहेत त्यांची बरीच आहेत की त्यांनी काही विशेष नियमांचे पालन करावे लागणार आहे. तर कोणते नियम आहेत, काय आहेत, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. कारण बघा, आजकाल आपण हातात सहजपणे कोणाच्या हात देतो, पण आपल्याला एक आनंद व्यक्त होतो म्हणून देतो, परंतु याच्याद्वारे तुमच्या फिंगरप्रिंटच्या सहाय्याने बघा फिंगरप्रिंटचा गैरवापर होऊ शकतो अशी भीती व्यक्त केली जात आहे. त्यामुळे सावध राहा, कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका. डिजिटल व्यवहार करताना अधिक काळजी घ्यावी लागणार आहे तुम्हाला बघा, कारण आता जे पुढे डिजिटल व्यवहार होणार आहे. तसेच अत्यावश्यक जे वस्तू आहेत त्या पाहूया. यात काही नियम तुमच्या बँक खात्यातील रकमेनुसार बदलतात. त्यात ज्या खातेधारकांचे दोन बँक खाते आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा एक नियम आहे. बघा, हा नियम काय आहे. तुमचे जर दोन बँक खाते असतील तर तुमच्यासाठी सुद्धा काही मोठा एक वेगळा नियम आहे आणि तो पुढे मी सविस्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की बघा, लक्ष देऊन. तसेच एक नियम असा आहे की ज्याने आताचे खाते उघडलेले आहे लेटेस्ट, तर त्यांच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे. तर पुढे बघा, अत्यावश्यक आहे ते पाहूया. यात काही नियम तुमच्या बँक खात्यातील रकमेनुसार बदलतात. त्यात काही खातेधारकांचे दोन बँक खाते आहेत त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वाचा एक नियम आहे. बघा, एक नियम असा आहे की तुमचे जर दोन बँक खाते असतील तर तुमच्यासाठी सुद्धा काहीतरी मोठा एक वेगळा नियम आलेला आहे आणि तो मी पुढे सविस्तर सांगणार आहे. त्यामुळे लक्ष बघा, लक्ष देऊन व्यवस्थित लक्ष देऊन. तसे एक नियम असा आहे की ज्याने आताच खाते उघडलेले आहे त्यांच्यासाठी बघा, त्यामुळे आता RBIने हे 5 नियम लागू केलेले आहेत. बघा, यात बघा हे नियम जे आहे ते जाणून घेणं तुमचं भविष्यासाठी अतिशय महत्त्वाचे आहेत, तुमच्या पैशांच्या सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. तसेच तुम्ही अपेक्षा करत असाल हे 5 नियम लवकरात लवकर सांगावे, परंतु त्यामागची पार्श्वभूमी आणि त्यामागची माहीत असणं गरजेचं आहे तुम्हाला. बघा, आता हे जे बनावटद्वारे तुम्हाला फसवेगिरी करत आहेत, जे काही असेल ते तुम्हाला त्याद्वारे माहिती देत आहेत, कारण तुम्हाला तुमच्या परिसरात तुमच्या घरात ही माहिती देणं असतंय. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बघा, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारच्या माहिती दररोज वेगवेगळ्या आणि महत्त्वाच्या मिळत असतील बघा. त्यामुळे सर्वांनी चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. व्हिडिओ पूर्ण बघत चला. अशा प्रकारे तुम्ही ladki bahin yojana, कारण बँक आयकर भरते बघा, कारण बँक जे आहे ते आयकर विभागाला बघायचं असते ते पैसे योग्य पद्धतीने आले आहेत की नाहीत, एका या उत्पन्नाचा स्रोत काय आहे, त्यामुळे लक्षात घ्या. म्हणजे आता एका वर्षासाठी एक मिनिट ठेवली जाणार आहेत. तर आता एका वर्षासाठी काही तुम्हाला एक जे आहे ती एक अंशांची लिमिट, व्यवहारांची लिमिट, पैशांची लिमिट मर्यादा ठेवली जाणार आहे. ती लिमिटसुद्धा तुम्हाला सांगता येणार आहे. बघा, सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर RBIने बघा, RBIने बंदी घातलेल्या काही सहकारी बँकांपैकी आता या बँकांवरील बंदी केव्हा उठणार आहे बघा, असं सर्वच ग्राहकांना काळजी लागली आहे. बघा, कोणाला कोणत्या बँक आहेत. RBIने निवेदनामध्ये म्हटले आहे की या बँकांच्या निर्बंधांचा आढावा घेणार आहे. या बँकांमध्ये कामकाजाचा आढावा घेऊन निर्बंध हटवण्यात येऊ शकतात, कारण या बँकांचा परवाना अद्याप रद्द झालेला नाही, केवळ व्यवहारांवर मर्यादा आलेल्या आहेत. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी बातमी असणार आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना एप्रिल महिन्याचा हप्ता लवकरात लवकर जमा आणि RBIने घातलेल्या बंदी काही सहकारी बँकांपैकी आता या बँकांवरील बंदी केव्हा उठणार आहे असंच सर्व ग्राहकांना काळजी लागलेली आहे. बघा, कोणत्या बँका आहेत की त्या RBIच्या निवेदनामध्ये म्हटले आहे की या बँकांच्या निर्बंधांचा आढावा घेणार आहेत. अशा प्रकारे या बँकांच्या कामकाजांचा आढावा घेऊन निर्बंध हटवण्यात येऊ शकतात, कारण या बँकांचा परवाना अद्याप रद्द झालेला नाही, केवळ व्यवहारांवरच मर्यादा आलेल्या आहेत. बघा, अशा प्रकारे ही आताची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, लाडक्या बहिणींसाठी जे आहेत त्यामुळे RBIचे जे 5 नियम लागू केलेले आहेत बघा, हे नियम जाणून घेणं तुमच्या भविष्यासाठी आणि तुमच्या पैशांच्या सुरक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. तुम्ही अपेक्षा करत असाल की हे 5 नियम लवकरात लवकर सांगावे, परंतु त्यामागची पार्श्वभूमी आणि ही माहिती आपण असंच गरजेचं आहे. तुम्हाला जे आता लवकर बनावट आहे, तुम्हाला फसवेगिरी करतात, जे काय असेल ते तुम्हाला याद्वारे देत आहे माहिती, कारण तुम्हाला तुमच्या घरात बसून ही माहिती देणं असतं. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या दररोज वेगवेगळ्या माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. रेग्युलर आपले व्हिडिओ तुम्ही शॉर्टपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघत चला. अतिशय महत्त्वाचे आणि नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहायला मिळत असते. तर लाडक्या बहिणींना लवकरच पैसे जमा होणार आहेत. कोणी 1500 सांगत आहेत तर कोणी 2000 सांगत आहे, सॉरी 2100 सांगत आहे. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींना हे पैसे वितरित केले जाणार आहे आणि ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे. अक्षय तृतीयेच्या अगोदरच तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. अक्षय तृतीया बघा, अक्षय तृतीया तुमची 30 तारखेला आहे, म्हणजे तुम्हाला 26, 27, 28, 29, 30 या 4-5 तारखांच्या दरम्यान तुम्हाला 100%, 101% पैसे जमा होणार आहेत. बाकी जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, लक्षात ठेवा. पुणे वगैरे जे आहे ते मोठे मोठे जे प्रशासकीय विभाग आहेत त्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि लवकरच तुमचा जिल्हा कोणता आहे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सर्व जिल्ह्यांमध्ये हे पैसे आता टप्प्याटप्प्यानुसार जमा होत आहे, म्हणजे अक्षय तृतीयेच्या अगोदरच सर्व बहिणींचे तोंड गोड होणार आहे आणि ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. शिंदे साहेबांकडून सर्वात मोठी गुड न्यूज आहे. शिंदे साहेबांनी जे वचन दिलेले आहे ते पूर्ण करणार आहेत. अशा प्रकारे बघा, लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी बिग अपडेट आहे, सर्वात मोठी चांगली बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे जास्तीत जास्त ताईंनी हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम आणि लेटेस्ट लगेच पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपले व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघत चला, कारण तुम्हाला डेली नवीन काही ना काही लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपल्या चॅनलवर सरकारी योजनांसंदर्भात जे बी काही बारीक सुरीक अपडेट असते, जे बी काही नवीन माहिती असते, जे ऑथेंटिक माहिती असते, जी लेटेस्ट माहिती असते, सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचत असतो. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. आणि जसे जसे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जशी जशी माहिती आहे तशी सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारू शकता. अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, ब्रेकिंग न्यूज आहे आणि सर्व आता बहिणी खुश झालेल्या आहेत, कारण त्यांना बघा अखेरच्या दिवशीच त्यांना हे पैसे जमा होणार आहेत. बघा किती 2100 रुपये, 1500 रुपये, 2100 रुपये अशा प्रकारे त्यांना पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहेत. तर काही ठिकाणी बघा 3000 रुपयेसुद्धा जमा होणार, ते म्हणजे 1500 मागच्या महिन्याचे आणि 1500 या महिन्याचे, म्हणजे 1500 1500 याप्रमाणे तुम्हाला 3000 रुपयेसुद्धा खात्यामध्ये जमा होऊ शकतात. तर ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व महिला, सर्व माता बहिणी, सर्व ताई आता खुश झालेले आहेत, कारण त्यांना शिंदे साहेबांनी चांगल्या प्रकारे लाडकी बहीण योजनेसंदर्भात म्हणजे ladki bahin yojana जी सुरू केलेली आहे ती महिलांना सक्षम बनवण्यासाठी, त्यांना स्वबळावर स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी आणि त्यांना समाजामध्ये जे चांगल्या पद्धतीने वागणूक देण्यासाठी, चांगल्या प्रकारे समाजामध्ये त्यांचा राहणीमानाचा दर्जा उंचवण्यासाठी शैक्षणिक विभागात असो, सर्व जे बी काही विभाग आहेत सर्व खात्यांमध्ये आज महिला टॉपवर आहेत आणि महिलांना जास्त आता सर्वीकडे चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला जात आहे. त्यामुळे बघा जास्तीत जास्त महिला कर्मचारी तुम्हाला आता पाहायला मिळत असतील. पुढे पण तुम्ही जाऊ शकता, तिथे तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे महिला आंतरराष्ट्रीय दिनानिमित्तसुद्धा तुम्हाला महिला दिनानिमित्तसुद्धा तुम्हाला हप्ता जमा झालेला होता मागच्या महिन्यामध्ये. तर अशा प्रकारे बघा लाडक्या बहिणींसाठी ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्व महिला आता खुश झालेल्या आहेत. तर असेच नवनवीन व्हिडिओ लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज घेऊन येत असतो. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्सचा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ तुम्हाला चांगलाच वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा आणि त्यांना म्हणा की तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्सचं.